श्री स्वामी समर्थ. ग्रहणाविषयी महत्त्वपूर्ण माहिती. 7 तारखेला चंद्रग्रहण आहे. ग्रहण स्पर्श काळ रात्री 9 वाजून 57 मिनिटाला आहे व ग्रहण मोक्ष रात्री 1 वाजून 27 मिनिटापर्यंत आहे. सर्व सेवेकरांनी या काळात आपण काय सेवा करायची? ग्रहण चालू होताच म्हणजे रात्री 9 वाजून 57 मिनिटाला स्नान करून, स्नान थंड पाण्यानेच करावे. आपल्या देवघरासमोर आसनावर बसून श्री स्वामी समर्थ जप 11 माळी, गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, सूर्यमंत्र, नरनार्णव मंत्रापासून नित्यसेवेतील सर्व मंत्र, ग्रहणाच्या वेळेनुसार स्तोत्र, 21 अध्याय स्वामी चरित्र, गुरुचरित्र, अवतरणिका वाचून सर्व मंत्र उजळून घ्यावेत, अर्थात म्हणावेत. ग्रहण संपताच म्हणजे रात्री 1 वाजून 27 मिनिटांना पुन्हा स्नान करून देवपूजा करावी. नंतर दूध, फराळ, चहा जे वेळेनुसार उपलब्ध असेल ते नैवेद्य दाखवून घ्यावे. सोयर सुतक असेल तरीही आपण सेवा करू शकता. ग्रहणाच्या वेळेपुरता त्या कालाचा लोप होतो. ग्रहण कालात काही खाऊ नये, पिऊ नये, मलमूत्र विसर्जन पण करू नये. रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी ते रात्री 1 वाजून 27 मिनिटापर्यंत या पर्वकालात जी सेवा केली जाते त्याचे फल आपल्याला 10,000 पट मिळते. तसेच आपल्याला दैनंदिन जीवनात व व्यावहारिक जीवनात आलेले मालिन्य दूर करण्यासाठी क्षीण झालेले मंत्र, स्तोत्र शास्त्राप्रमाणे पुन्हा उजळून शक्तिमान होतात. आपल्याला याचा आपल्या जीवनात संकटात उपयोग होतो. तेव्हा प्रत्येक सेवेकरांनी ही सेवा करावी. श्री स्वामी समर्थ.